दिव्यांग बंधू भगिनींचं जीवन सुसह्य केल्याचं समाधान सौ वेदांतिका राजे यांनी व्यक्त केल्या भावना. कर्तव्याच्या जयपूर फूट शिबिराचा शेकडो दिव्यांगांना लाभ. दिव्यांग बंधू आणि भगिनी, दीनदुबळ्या आणि ज्येष्ठांच्या पाठीशी कर्तव्य सोशल ग्रुप नेहमीच भक्कमपणे उभा राहिला आहे. मोफत नेत्र चिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, जयपूर फूट, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर असे उपक्रम राबवून कर्तव्य सोशल ग्रुपनं सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. मोफत जयपूर फूट शिबिराचा लाभ आजवर हजारो दिव्यांगांना झाला आहे. कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून दिव्यांग बंधू भगिनींचं जीवन सुसह्य करता आलं याचं समाधान आहे, असं प्रतिपादन ग्रुपच्या संस्थापिका श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांनी केलं. स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांच्या स्मरणार्थ कर्तव्य सोशल ग्रुप आणि साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं छत्रपती शाहू अकॅडमी, विसावा नाका, सातारा इथं मोफत कृत्रिम हात आणि पाय बसवणं अर्थात जयपूर फूट शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी सौ वेदांतिका राजे बोलत होत्या. या शिबिरात तीनशे दिव्यांगांच्या हात आणि पाय यांचे माप घेण्यात आलं. या सर्वांना तीस दिवसात मोफत कृत्रिम हात आणि पाय बसवून दिले जाणार आहेत. या उपक्रमामुळे आम्हाला कृत्रिम अवयव उपलब्ध झाला असून त्यामुळं आम्हाला दैनंदिन कामकाज सुलभ होत आहे, अशी प्रतिक्रिया देत उपस्थित दिव्यांग आणि त्यांच्या नातेवाईकांनी सौ वेदांतिका राजे आणि ग्रुपचे आभार मानले आहेत. शिबिरात साधू वासवानी मिशनच्या तज्ज्ञ पथकानं दिव्यांगांच्या हात आणि पायाची मापं घेतली. शिबिर यशस्वी करण्यासाठी साधू वासवानी मिशनचे मिलिंद जाधव, सुशील ढगे, सलील जैन, कर्तव्य ग्रुपचे राजू महाडिक, विजय देशमुख, विलास कासार, दीपक भोसले, महेश यादव, रवींद्र पवार, चंद्रकांत बेबले, सुहास वहाळकर, संदीप भणगे, महेंद्र गारडे, चंदन घोडके, डी पी शेख, मधुकर शेंबडे, अनिल सोनमळे, समीर खरात, मधुकर बापू पवार आदींनी परिश्रम घेतले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.